पूर्ण हप्ताभर काम करत असताना आपण एका दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो, तो म्हणजे रविवार. पूर्ण हप्ताभर सकाळी लवकर उठणे, ऑफिससाठी किंवा कॉलेजसाठी रेडी होणे, या रोजच्या दिनचर्येला आपण थोडं कंटाळलेलो असतो आणि वाट पाहत असतो ती रविवारची. केव्हा रविवार येईल आणि त्या दिवशी मी सकाळी थोडा निवांत झोपून राहील. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का, ही सार्वजनिक सुट्टी रविवारीच का असते, हप्त्यातील इतर दिवशी का नाही? मित्रांनो, इंग्रज जेव्हा भारतावर शासन करायचे त्यावेळेस सर्वात खराब परिस्थिती होती ती भारतीय मजुरांची, ज्यांना हप्त्यातील 7ही दिवस न सुट्टी घेता काम करावं लागायचं. एवढंच नव्हे तर त्यांना जेवणासाठी सुद्धा टाइम दिला जात नसायचा. मित्रांनो, गोष्ट आहे 1857च्या उठावानंतर 26 वर्षांनी या सर्व मजुरांचे नेता मेघाजी लोखंडे यांनी मजुरांच्या हक्कासाठी आवाज उठवला होता, ज्यामध्ये श्री मेघाजी लोखंडे यांनी इंग्रजांना विनंती केली की प्रत्येक मजुराला कमीत कमी हप्त्यातून एक दिवस तरी स्वतःचा देश व समाजाची सेवा करण्यासाठी वेळ मिळाला पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर रविवार हा हिंदू देवता खंडोबाचा वार देखील आहे, यामुळे कृपया करून रविवारी भारतीय कामगारांना देखील सुट्टी द्या. मित्रांनो, त्यावेळेस फक्त इंग्रज आणि त्यांच्या अधिकारी लोकांनाच हप्त्यातून एक दिवस सुट्टी मिळायची, ती म्हणजे रविवारी. इंग्रजी कॅलेंडरनुसार रविवार हा हप्त्याचा शेवटचा दिवस आहे आणि यामागील कारण असं आहे, जेव्हा ईश्वर मनुष्याला घडवत होता तेव्हा ईश्वरानं हप्त्यातील 6 दिवस काम केलं होतं आणि शेवटच्या दिवशी आराम केला होता. आणि यामुळे हे इंग्रज व अधिकारी लोक रविवारी सुट्टी घेऊन चर्चमध्ये कॅन्डल लावायला जायचे. मित्रांनो, यामुळेच पश्चिमात्य देशात रविवारला वीकेंड म्हणतात. मित्रांनो, सलग 7 वर्षाच्या प्रयत्नानंतर मेघाजी लोखंडे यांना यश मिळाले आणि इंग्रज सरकारने रविवारची सुट्टी मंजूर केली. एवढंच नव्हे तर प्रत्येक वर्करला दुपारी जेवणासाठी अर्ध्या तासाचा वेळ देखील मेघाजी लोखंडे यांच्याच प्रयत्नाचं फळ आहे. मित्रांनो, श्री मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नांना सन्मान देण्यासाठी 2005 मध्ये त्यांच्या नावाचं डाकपत्र देखील सुरू केलं होतं. म्हणजे तुम्ही आज ज्या रविवारच्या सुट्टीचा आनंद घेत आहात ते एका मराठी माणसाच्या प्रयत्नाचं फळ आहे. मित्रांनो, रविवारच्या सुट्टीचा इतिहास तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि आमचे असेच नवनवीन नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा नॉलेज मराठीला. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.